तर सर आपला परिचय घ्या ना माझं नाव विवेक सुरेश जोडसे गाव धान्य तालुका जिल्हा पडून टोटल किती वर्ष चालू आहे नऊ मशीन नऊ मशीन आणि तुम्ही म्हणजे केव्हापासून हा व्यवसाय चालू केला एक जानेवारी दोन हजार एकवीसला दोन मशीन दोन मशीन घेतल्या दहा वर्षीनच घेतो हां हां तुम्ही दोन मशीनपासून सुरुवात केली होती तर आतापर्यंत नऊ मशीन तुमच्याकडून बरोबर समोर आपण बघतोय जवळजवळ मी चार एक चार आणि तीन चार चार आठ नऊ बकेट बरोबर म्हणजे जवळजवळ नऊ बकेट तुम्ही मिल चार्जर कडे कसे वळाले काय मिल चार्जर कडे वळायचं कारण असं की मी पहिले मिनरल मिक्सर वापरायचो अच्छा बरोबर फीड मध्ये दाना वगैरे मका गहू असं फीड राहायचं बरोबर पण त्या मिनरल मिक्सर मध्ये काय व्हायचं मशीनची जी फॅट आहे ती पूर्ण लॉस चालली जायची मिल्क प्रोडक्शन होत आहे ठीक आहे मिनरल मिक्सर वापरतोय त्याच्यानंतर मशीनची जी तब्येत आहे ती मशीनमध्ये ताकद राहिली आणि जर आपण तिला तीन महिन्यामध्ये कवरिंग केली तर ती पुढच्या वीता मध्ये तिच्या कॅपॅसिटी म्हणजे दूध कमी व्हायचं दूध कमी व्हायचं कमी व्हायचं फॅट पण कमी व्हायचं मशी पण जायचं फॅट कमी झालं म्हणजे मायांच्या समज बरोबर गोटा वगैरे दाखवून मिरच्या जर मुळे कस झालं की गोट्याच्या आजूबाजूला घाण माशी मच्छर काही नाही काहीच नाही दुसरी गोष्ट मशीन सकाळी येऊन जाते बरोबर नंतर तुम्हाला सांगू ग्राहकांची तक्रार दुधाचा स्मेल फॅट सगळं व्यवस्थित मेंटेन राहतात आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे की मशी नॅचरल नॅचरल हिट वर आहे नॅचरल हिट वरती नॅचरल म्हणजे साधारणतः त्या ओरडत नाही आपल्याला कळत नाही जर आपण होते नाही राहिलो पहाटे सहसा म्हशी रात्री हिट वर आहे पहाटे सोडतात बरोबर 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 आणि मग तो जर मालकाने नाही पाहिला जर मालक नाही राहिला राहिला माणूस राहिला दुर्लक्ष झाला दुर्लक्ष आणि मोका मुक्त गोठा नसल्याने बोल सोडलेला नसतो बरोबर बांधलेला बरोबर त्याच्यामुळे काय होतं की ही टाकली गोटा बरोबर तो सगळ्यात मोठा झाली कवरिंगचा फायदा होणार सुरुवातीला तुम्ही किती मशीनवरती ट्राय केलं होतं माझ्याकडे म्हणजे दीड एक ते दीड वर्ष झालं मला चालू करायला दीड वर्ष तर बंद चालू करायला करा साधारणतः आतापर्यंत तुम्ही किती किलो मिल्क चार्जर आणलं असेल अधिक आता हे सगळं हा तुमच्या समोर अजून बऱ्याच बकेट लढून राहील बऱ्याच बकेट खाली बकेट खाली बकेट म्हणजे संपल्याच्या पहिले आम्ही घेऊनच येतो संपू देत नाही आता ऑलरेडी कंडिशन आहे तुम्ही चालू फील्ड मध्ये फक्त डेप चालू आहे आणि डेप मध्ये फक्त मिल्क चालू आहे डेपर कॅल्शियम नाहीये काहीच नाही सगळं बंद करून देऊ <laughs> ता ताजी ती वागती बरोबर आता हिला कॅल्शियमचं काहीच नाही फक्त ते डॉक्टरांनी डोकं दिलं स्टार्टिंगला रोज तेवढं पाजून दिलं नाही त्याच्यानंतर आता तिला गरज काहीच गरज डायरेक्ट किती मशीनवरती मची। के वापर केला होता सात मशीन सात मशीन डायरेक्टली सात मशीनवरती सगळ्यात इनिशियली तुम्हाला काय काय मी वापर चालू करायच्या पहिले दुसरा वापरायचो ना अचानक डायरेक्ट मला बरोबर तर त्या म्हणाले की मी चार्ज यूज कर आणि पावसाळ्यामध्ये काय होतं जास्त मच्छर माशा हे चालू होतात गोट होते जास्त शेणाच्या माझ्या डिस्टर्ब करतो नंतर दूध काढायच्या वेळेस जर माशा बसल्या हा तर म्हशी म्हैशी चलती चढून जातात आणि साथ मारणे आपण काय चिडचिड होते ना मशीनची आता म्हैशी काही पाणलेली पाहायचं काम नाही काड जर चालू केला ती चिडचिड पण बंद होतात एक आता नऊ मजली आहे बरोबर आपण एक म्हणजे आल्यापासून एक दहा पाच मिनटं झालेलीच बसतो परंतु कोणाचाही आवाज आलेला नाही बरोबर साधारणतः एक दुधाचा जर विचार केला तर किती लिटर दूध वाढला असेल तुमच्या मिल्कच्या जर मिल्कच्या लिटर दोन लिटर दूध आम्ही हमशा वाढतो प्रत्येक गाई मा हे बंद केला लगेच दूध पण कमी होईल हा हा म्हणजे प्रत्येक म्हशी मागे दोन लिटर दूध वाढलं तुमचं साधारण दिवसाला किती लिटर दूध वाढलं असेल नऊ म्हशी बरोबर माझं कमीत कमी साठ लिटर दूध चालू साठ लिटर हे जर बंद केलं पंचावन्न लिटर डायरेक्ट कमी होऊन जातो चोपन्न लिटर म्हणजे दोन दिवस तीन दिवस बंद झाल्यानंतर रिझल्ट आहे ना हळूहळू मिल्क हे कमी व्हायला लागत हिरवा चारा जर फक्त चालू राहिला तर फक्त हिरवा दोघे टाइम आणि मिल्क चार जर नाहीये तर दूध पूर्ण पातळ पूर्ण पातळ आणि गोबर जे आहे एकदम पातळ पातळ जर तुम्ही दोघी टाइम जरी हिरवा मी आता एकाच वेळेस संपून जातो कोर्टाचा जर मिल्क चार्ज चालू राहिला ना ती समस्या बिलकुल नाही दुधाची जी Mm. क्वालिटी एकसारखी टिकून राहते आणि म्हैस लावली जरी आणि तीन महिन्यानंतर डॉक्टरांनी चेक केली त्याच्यानंतर मशीनचं दूध ऑटोमॅटिक कमी व्हायला लागून जात ते वगैरे दूध पोहोचत राहत माझं कमीत कमी मशीन चालू आहे ना सगळ्या मशीन माझ्या आठ नऊ लिटर चाड्या मशीन आणि किती महिन्यापर्यंत लावल्यानंतर ते लावल्या ना मशीन तिसऱ्या महिन्यामध्ये मशीनची कव्हरी बरोबर आल्यानंतर पोहोचत जाते बरोबर तर ती कमीत कमी आठ नऊ तर दहा महिन्यापर्यंत रोगी टाइम जाऊ कॉन्स्टंट चालतो रोगी टाईम जाऊ परंतु जर मिल्क चार्जर नसलं तर ते कॉन्स्टंट राहते म्हणजे सात सात साडे सहा सात महिन्यामध्ये बरोबर म्हणून लात मारून आणि जे शेतकरी मित्र म्हणताय की जसं की गाबून राहिल्यानंतर दूध कमी होतं मिल्क चार्जर मुळे तो जो प्रॉब्लेम आहे पूर्णपणे काय होतो चालू होऊन जातो बरोबर

क्वालिटी आहे ना क्वांटिटी बंदी।, बंदी जे दूध माझ्या बंद ज्यांनी एकदा लावून होतं ते लोक मला रिक्वेस्ट करतात आमची बंद आम्हाला तात्काळ लागेल घ्या आम्हाला हे दूध दूध गेलेलं नाही आपलं आता दूध डायरेक्ट बंदी तुमचं साठ लिटर दूध पूर्ण जास्तीत जास्त शिक्षक लोक आहेत दूध बनवायचंय तूप आणि लोकांनी जर डेअरीवरून मिल घेतलेलं आहे या इतर लोकांकडून जे वापरत नसतील ज्यांनी दूध संकलन करून बंदीवाल्यांना विकताना त्यांच्या दुधाच तूप बन अजिबात नाही दुधाला तरी येणार नाही आपल्या दुधाला किती आपल्या दुधाचा असं ना त्याच्यावर लोकांना <laughs> आपल्या दुधाची काय काय क्वालिटी बरोबर बरं लोकांना एका मिनटात म्हणजे आता समजून घ्या घरी माझं दूध येत आहे आणि तुमच्या घरी जर हे बाजूचे आलेले चहा पाण्याला किंवा बोलवलेलं या बसलेले त्यांनी जर चहा पिऊन घेतला ते म्हणतात की आमची पण बंदी ऍडजस्ट करून जर एक ब्रँड तयार झालेला आता मी चार्जर बद्दल होता तुम्ही ती एक लाख किती हजार एक लाख अच्छा तिच्याबद्दल तुम्ही अनुभव तुमचे शेअर करत होते तर काय अनुभव तिला आणायला जवळजवळ आता मला चोवीस महिने चोवीस महिने मैस आणली त्यानंतर तिची कवरिंग लेट झाली बरोबर तिचं अजून पण दूध चालूच किती महिने झाले ते चोवीस दोन वर्ष दोन वर्ष झाली दोन वर्ष शाप झालं तरी पण आता दोन लिटर दूध दूध कमीत कमी जास्तीत जास्त दहा महिने बारा महिने आणि चांगली असली तर चौदा महिने बरोबर त्याच्यामध्ये महिने लावण्यामध्ये तुमचं डायरेक्टली म्हणजे जे सहा महिने असतील बारा महिने बारा महिने चोवीस महिन्यापर्यंत दूध जाण चालू हे विश्वास बसल का शेतकरी नाही कोणाला मी किती दिवस दिवसात त्याच्यामुळे तुला एक दीड वर्ष म्हणजे जेव्हापासून चालू केलं सुरुवात जेव्हा आणली तेव्हापासून दोन वर्ष होऊन गेले मी तुमच्याशी बोलतोय ना बोलतो की एक दीड वर्ष मला चालू करायला असते पण मी शंभर टक्के सांगतो दोन वर्षापासून चालूच आता ती मार्केटला त्याची किंमत काय होणार आजच्या रेंजला रेंजला ती खाली माहिती ना खाली बिना लागली लाख रुपयाची माहिती एक लाख रुपयाची आणि लागल्यानंतर लागली आणि जर मैस नऊ महिन्याची वरती दोलवर राहिली ती कमीत कमी अडीच लाख होती अडीच लाखाची म्हणजे साधारणतः आता तिथे शंभर टक्के लागणार काही प्रति दिवसाला तिचा दोघी वेळेच दूध बावीस चालतो बावीस लिटर चालत तुम्हाला सुरुवातीला त्या किती लिटरची कॅपॅसिटी दिली होती त्यांनी मला त्यांनी नऊ लिटर सांगितलं नऊ लिटर तिला ज्यावेळेस चालू केलं तुम्ही त्यावेळेस किती लिटर दूध वाढ झाली आठ नऊ आठ नऊ चालू होती नंतर एकवीस पंचवीस दिवसानंतर तिचा हळूहळू दूध वाढायला लागलं वाढायला लागलं टाईमला ती एक टाइमाला दहा लिटर अकरा लिटर दूध चालत दिवसाला जवळजवळ एकवीस बावीस लिटर तेच ते एकटी दूध अच्छा मशीनचं दूध एकटी का तुमच्या व्हिटर्नरी याच्यामध्ये म्हणजे व्हिटर डॉक्टर येतात तुमच्या गोट्यामध्ये जनरली त्यांचं मशीन कळवून काय त्याच्या प्रतिक्रिया काय असते मशी सगळ्या दूध काढायला पानवरती येतात हो बिना इंजेक्शनचं दूध चालतं बरोबर इंजेक्शन आम्ही मारतच नाही बरोबर नॅचरल तुम्ही बघणार ना जेवढ्या मशी मशी पण आता तेरा तेरा बच्ची आणि नऊ मशी मशीन अच्छा म्हणजे टोटल सगळं आहे तुम्ही व्यवस्थित नाही म्हणजे आम्ही नॅचरल मशीन म्हणजे इंजेक्शन मारायचं आणि लगेच मशीन येतात एक साधारणतः मिल चार चालू झाल्यापासून डॉक्टरचा खर्च किती कमी झाला मिल्क चार्जर नव्हता ना तर मशी माझ्यावर नाही बरोबर किती महिने माझ्यावर माझ्यावर आली तरी समजत नाही माझ कच्चा आहे या पक्का आहे ते नीट क्लिअर होत नाही बरोबर आज सोड पडला तर मैस दोन दिवसामध्ये फुल हिट व्हायचं बरोबर आणि मग आपल्याला मिल्क चार्जर नॅचरल हिटचा प्रश्न कसा आहे नॅचरल हिट वर आली बरोबर उतरता माझला मिस लावून बरोबर डॉक्टरचं कसं नाही जर आपण मिल्क चार्जर बंद केलं मैस जर मुक्या माझ्यावर राहिली डॉक्टर येऊन जाईल त्याला सांगितलं येईल आणि सीमन आहे तिची बर कंडिशन नेमकी कशी आहे हिट वरे या फुल हिट वर फुल हिट वर लावले तर मैस राहत प्रयत्न बरोबर ओलटते असा प्रॉब्लेम मग नुकसान म्हणजे साधारणतः जर सरासरी एवढे डॉक्टर आमच्या इथं मिल्क चार्जर आम्ही चालू केलं ना डॉक्टर लागत डॉक्टर का लागायचा त्याच्यामुळे डॉक्टरचा विषय बंद झाला म्हणजे एखाद वेळेस जर नवी मीस आणली त्याचा कॅल्शियम वगैरे डाऊन झाला तुम्हाला सांगतो इमर्जन्सी मध्ये काय करायचं जे मिल्क मी आहे आपण शंभर ग्राम देतो जेव्हा तुम्ही तर पन्नासच ग्राम देत आहे जर तुम्ही शंभर ग्राम दिलात तर साठ लिटरचा तुझा ऐंशी किंवा शंभर लिटर जायला जास्त वेळ लागणार नाही आणि फक्त इमर्जन्सी मध्ये काय करायचं डोसचं प्रमाण हे डबल करायचं शंभर पन्नास देत आहे पन्नास आहे म्हणजे दोनशे ग्राम सकाळी दोनशे एकदम तुमच्याकडे किती महिन्यात आज करीबन आता पाच सहा महिन्यापासून दोघी वेळेस कोर्टात सहा महिन्यापासून चालू चालू आहे आहे आणि काय दुधाची कंटिन्यू चालू आहे म्हणजे दूधची जी चव आहे सहा जात नाही मी जा ना कुठले फॉगर बस काही काहीच केलेले फक्त मशीन ना फक्त सकाळी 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 फक्त धोक काढतात सकाळी त्यांचं टेम्परेचर मेंटेन असणं त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये रोग प्रतिकारशक्ती निर्माण होणं या सगळ्या गोष्टी कशा होतात नॅचरली होतात बरोबर तुम्हाला काय वाटतं जे मिरच्या जर वापरणारे शेतकरी मित्र आहे त्यांच्याकडे म्हशी आहेत परंतु त्यांच्या गोट्यामध्ये भयंकर समस्या आहेत मशींना तर गायांपेक्षा जास्त समस्या येतात मध्ये वगैरे या सगळ्या गोष्टी खास करून माझावरनं हा हा आणि माझावर नॅचरल हिट वर आली बरोबर आहे बरोबर तर मग ही समस्या सगळ्यात मोठी गोटात तेल आहे बरोबर आहे म्हैस जर नॅचरली हिट वर आली तर शेतकऱ्याला समजून जातो तो प्रवटी करून बरोबर आहे आणि मग ती मैस राहते त्याला नुकसान होत नक्कीच तुम्हाला काय वाटतं मी चार्जर जर तुम्हाला भेटलं नसतं आज तर आजच्या म्हणजे काय परिस्थिती अशी आहे म्हणजे परिस्थिती खूपच भयंकर राहिली तर तरी कारण काय आहे डोक्याला हात लावून खाली बसायचं मशीन जर कवरी नाही जर आपण जे सर्कल बसवायचा प्रयत्न तर आपण काय करू नाही बस बरोबर सगळ्यात मेन बिझनेस एकच आहे बिझनेस मध्ये कि मशीन लागणं खूप महत्व कारण काय होतं बारा बारा महिने चौथा चौथा महिने मशीन चालू राहतात जास्त आणि त्या मशी जर नाही डायरेक्ट डोक्याला हात लावून बसायला त्याच्यामुळे आता शेतकऱ्याला डोक्याला हात लावून बसायचे काहीच कारण नाही तुम्ही दुसऱ्या म्हशी त्या वेळेस तितक्या लिटर दुधाच्या उभ्या कराव्या त्याच्यासाठी त्याला लोन घ्यावं लागेल या व्याजाने पैसे काढायला मग तो डुबणाराच आपण जर मिळतोय जर एकवीस दिवस कंटिन्यू चालू कारण नसताना मग जर लाखाची आणि लाखाची ती जर कवरिंग नाही झाली लागते ती म्हैस फक्त पन्नास हजार होता चाळीस हजार समजा जर कुट्टी मारलेला जो चारा होतो ना गिनी घासचा समजा हा रात्री मारून ठेवलेला आहे आणि तो चारा जर आपण सकाळी टाकतो सारा रात्री मध्ये पूर्ण गरमंदा त्याच्या त्याच्यामध्ये गॅस आता ऍसिड होतं बरोबर म्हणजे सारा आपण टाकला आणि मिक्सचर जर माझा अनुभव आहे जर बंद राहिलं आणि जो जर सारा गरम सारा सकाळी टाकला ना सगळे मशीनचं चेंज गारंटेड पाचे बिल्डून जाते सगळे 60 बिल्डून परंतु चालू राहिलं ना ही गोष्ट मॅनेज होऊन जात डायरेक्टली लाईज सोलुंज होतं म्हणजे पचनक्रिया पूर्णपणे सुरू चा येतो सगळ्यात मेन गोष्ट ती आहे आणि ते जर व्यवस्थित राहिलं तर तुमचं दूध चालू आहे जितकी पावर आहे दूध द्यायची दे आठ लिटरची तर मग ती पाचच लिटर आपण जर खाण्यामध्ये शेतकरी मित्र म्हणतात मीठ परवडत नाही मग खूप महाग आहे किंवा काय काय शेतकरी मित्र काय करतात ती एखादं बकेट आणतात त्याच्यानंतर परत वापरणं बंद करणार असे जे शेतकरी मित्र आहेत तुमच्या खानदेश भागामध्ये किंवा हा व्हिडिओ बघतायत शेतकरी मित्रांसाठी तुम्ही काय त्यांना एकच सांगेल आणि आपण त्यांना मग हे केमिकल युक्त औषधच आहोत बरोबर बरोबर आता गायीवाल्यांच काय आहे गायघाळ बंद राहील आणि तुम्ही तिला केमिकल युक्त मिजी घालताय बरोबर नेक्स्ट व्यातला शंभर टक्के त्या मशीन आहे गायीला दौऱ्याचा प्रॉब्लेम मस्टायटीस पूर्ण आडर दगड दगड साठवून जातो आणि त्या म्हशीचं गायीचं आणि म्हशीचं जे दूधवाले पशी त्यांचा सगळा खेळ सडावर ते सड बंद पडला गाय सोया या म्हैस असो खेळ म्हणणं आहे का की वापरायला पाहिजे सगळ्यांनी त्याचा अत्यंत उपयुक्त आहे विशेष करून मित्र म्हणतात माग आहे त्यांच्यासाठी काय माग चा प्रश्न नाही जर तुम्ही दीड लाख रुपयाच्या पासून लाईर असा मी खाऊ घालून जर तुम्ही पन्नास ला विक्रीच्या कामावरती ढकलून घेऊन जात आहे हे कुठं महाग येत तेवढे <laughs> पैसे तुम्हाला या काढूनच देणार आहे जेवढ वाढ होणार आहे ना त्याचे पैसे ती काढूनच देणार आहे मग तेवढा खर्च त्याच्या निम्म्याच्या तीन पट्ट खर्च तुम्ही दुसरा याच्यावर करताच आहे ना त्याच्याने जर तुमच्या मशीची या गायची फॅट तुटते याच्याने तुटत नाही तुमचा मागचा सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे लावायचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतोय बरोबर आहे की तुम्ही आज चारशे रुपये तरी या सहाशे रुपये एक्स्ट्रा कडे बघणार तुम्ही हजारचा जर कॅल्शियम वापरणार बरोबर सहाशे चा जर हिशोब बघेल पकडणार की एक्स्ट्रा द्यावा लागेल पाच किलो ला बरोबर तुमचं इथं साठ हजाराचं नुकसान होता ना ते शेतकरी आणून जातो ना म्हणजे त्याच्यावरती डबल शून्य लागत बरोबर ना साधारणतः हाँ साधारण एक पण तुमच्या बोटा सगळ्या समस्या सग सोल तुमच्या घरात तुमचे काय अनुभव घरचे वगैरे येतात काही वडिलां असे वडील मला रागवतील जर आता समजून घ्या एका वेळेस जर मी चार आहे नाही तर तो ते, ते मला होतील पाहिजे बकेट सम पाहिच्या पहिले लगेच त्यांना फोन केला घर असं आहे मला अवेलेबल करून द्या तुम्ही काही करा सिच्युएशन घ्यायचं कामच नाही पाहिजे म्हणजे म्हणजे पाहिजे

कुछ बदलाव दिख, दिख रहा है यहाँ पे बदलाव दिख रहा है क्या क्या दिख रहा तो गया। गया क्या क्या, क्या, क्या? है दूध निकालते हैं सुनो मैं ये बोल रहा था की इससे पहले किसी गोटे पे काम किया था क्या तो हम कन्फर्म दूसरे जगह किए थे ना किए थे तो उधर की सिचुएशन और इधर की सिचुएशन में क्या फर्क है बहुत बढ़िया ना ये बढ़िया है ये उधर से भैंस दुबली दुबली थी इधर उधर उधर की भैंस दुबली दुबली थी ये तगडी है अच्छा ये खाना वाना कैसे खाती है ये ये खाना खाती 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 है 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 ना अच्छा मतलब अच्छा है ना अच्छा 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 मतलब जब आप दूसरे तबले में ना। ये गोबर वगैरह निकालते थे अभी यहाँ पे इधर बढ़िया ना क्या यहाँ पे सिर्फ कितने का और डालने का यहाँ पे एकदम आसन वाला काम है ना कोई एकदम बराबर है बराबर अच्छा बाकी आपको क्या क्या बदबू वगैरह नहीं ना पाच सात दिवस यायला माणूस बदलला लढला आता कधी पण तीन वर्षापासून पूर्ण गोटा मी हँडल करतो दूध करायचं शेण काढायचं चारा आणायचं एकटे करायचं हे टू झेड काम मी एक बसून घ्यायचो बरोबर तो आला ना आला आल्यानंतर त्याला बसवून दिलं चालू करतो काहीच नाही लाज मारायचं नाही काहीच नाही एकदम कारण त्यांना जे पाहिजे ना त्या गोष्टी होऊन जातात मशीनला चारा पचन आणि सगळ्या म्हणजे आत्मनिर्भर हा असं त्याच्यामुळे मग ते आपण शेतकऱ्याला तृप्त करतात बरोबर जे कोऑपरेटिव्ह थोडक्यात मशी पण कोऑपरेटिव्ह बरोबर तुम्ही एक वर्षापासून तुमच्या शेजारीचे आता एवढा मोठा डिगर आहे जवळजवळ हे तीन चार म्हणजे असतील बरोबर एवढं शेजारी म्हणजे इथंच तुमचं गायंचं दूध काढता आणि इथं तुमचं शेण टाकता साधारणतः दोन तीन पावलाच अंतर असेल हा इथं तुम्हाला शेणाचा वास पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर वास चारही बाजूला तुम्हाला असं म्हणजे वाटतंय आहे की शहरी शेण पडले नाही म्हणजे गावातले जे कोणी व्हिजिटला येताना सगळे लोक बघतात की बाजूला उठा आहे अहो आपण साधारण रस्त्याच्या शहरून गेलं शेण असं तरी लागतं आपल्याला दुसऱ्या फार्मच्या आजूबाजूला गेलं तरी तरी पण पन्नास मीटर शंभर मीटर अंतरावर आणि सगळ्यात मत शेणामध्ये तुम्हाला असं काही म्हणजे लवकर पुस्त वगैरे पुस्त म्हणजे क्वालिटीची शेणाची ना त्याचा ह्युमस लवकर शेणामध्ये ह्युमसल्यानंतर ह्युमस लवकर बनून जात लागून पण लवकर जातो पिकांना बरोबर म्हणजे लवकर आपटेक होतं ह्युमस हे पिकांचं अन्नच आहे तुम्हाला सांगतो मी हा एक एकरचा प्लॉट आहे या दहा मशीन बरोबर आता या हे जे शेणखत आहे मी जरी तर सगळं आता टाकतोय बरोबर टाकला गेल्यानंतर करीबन जून पासून तर दिवाळीपर्यंत मला दुसऱ्या प्लॉट मध्ये चारा कापायला जायची गरज नाही सगळं एकच प्लॉट मशीन दोघी टाइम येईल चारा बरोबर म्हणजे वीस मशीनचा सात तयार होऊन जातो तो समजा तयार होतो चाऱ्यासाठी काय करायचं होतं याच्यामध्ये आपलं आर एन केश भेटतं यांच्या भेटण आपल्याला ते एका एक एक पॅकेट भेटतं चार पिकेट क्षणामध्ये फिक्स करून द्या दर्शनामध्ये मिक्स केला तुम्ही चाऱ्यामध्ये तुम्ही आता कधी कधी म्हणजे वेल्यानंतर डॉक्टरची मदत घेता का घेता की मिनरल मिक्सर कॅल्शियम वगैरे हो थोडक्यात कमी होती परंतु जर चाऱ्यामध्ये तुम्ही जर ते प्रॉडॉक्ट वापरले तर तुमच्या चाऱ्यामध्ये सगळे कॅल्शियम असते मिनरल्स असते सगळे न्यूट्रिशन्स उतरणारे आणि तो पौष्टिक आणि आरोग्यदायी चारा जर तुम्ही जनावरांना दिला तर तुम्हाला कुठल्याही डॉक्टरची गरज येणार नाही तुम्ही जेवढं शक्त आहार देणार जे तुम्ही खुराक देताय त्या खुराकापेक्षा पण वैदिकचा चारा हा एकदम स्ट्रॉंग असेल त्याच्यामुळे थोडस वैदिक चाऱ्याकडे फोकस करा आणि तुमची शेती वरच्या गोमृत मध्ये त्याने सुरेदांचं काम करा आम्ही आमच्या जवळ मित्रांमध्ये जेवढे लोक म्हणजे गायी मध्ये उतरत आहे मशीन आम्ही सगळ्यांना मी दोन वर्ष माने होतो होतो त्यांचे पण गोट आहेत गाई मशीन ते तिथे डॉक्टर आहेत त्यांनी मला सजेस्ट केलं आपला भाऊ आहे म्हटलं त्याला सांगितलं त्यांनी त्याने कंटिन्यू केली म्हणजे तुम्ही पण दोन वर्ष कसं वापरताय हा दोन वर्ष किती काय नाही माझ्या दोनच गाई दोनच तुमचे काय विषय सांगू काय विशेष अनुभव असं झाला की बाबाने सांगितलं तसंच शेणामध्ये फरक वगैरे दूधची क्वालिटी म्हणजे मी आता चालू गावमध्ये लहान लहान मुलांच्या घरी दूध चालू आहे दूध माझ्याकडे असं आहे आम्हाला पाहिजे पाहिजे अच्छा आणि बाकी डॉक्टर वगैरे तर बंद नाही डॉक्टर माझ्या अच्छा आणि तुम्ही पण इकडे येत असतात विच्छा बोलतोय काय म्हणून एकदम फ्रेश वाटत पण आणि थोडस दुर्घुट्यामध्ये येते ना ते येत नाही समाधानी समाधानी जनावरे पण तुकत एकदम पण एकदम समाधानी हा आपल्याला मार्गदर्शन इथं तुषार सरकार साखरी विभागामध्ये कोणालाही मिल्स चार्जर पाहिजे असेल किंवा एसी डिव्हरीचे प्रोडक्ट पाहिजे असेल तर तुम्ही तेच ते सरांना कॉन्टॅक्ट करू शकता सर आपल्या शॉपचं नाव आपला पत्ता आणि आपला मोबाईल मा, नंबर माझं नाव तुषार देसले माझ्या शॉपचं से नाव सेवा केंद्र जानकी नगर पेरेसपूर रोड साखरी मोबाईल नंबर ब्याऐंशी पंच्याहत्तर छप्पन्न अडतीस सोळा या भागामध्ये तुम्ही केव्हाही कॉल करून माहिती विचारू शकता सर्व माहिती मी तुम्हाला दिली ओके चालते धन्यवाद सर खूप छान तुमचे अनुभव आहे रेग्युलर मी चार चालू ठेवा एस सी टेवरिक सारा करा आणि गोवामृत आणि एस सी मदतीने तुमची शेती सुद्धा सुद्धा करा धन्यवाद